नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण दिवाळीच्या फराळातला शंकरपाळी हा पदार्थ करणार आहोत. अर्धा किलो मैद्याच्या आपण शंकरपाळ्या करणार आहोत. त्यामध्ये तुपाचं आपण व्यवस्थित प्रमाण आणि साखरेचं दाखवणार आहोत आणि झटपट ही शंकरपाळी अगदी खुसखुशीत होते. तर आपण ही शंकरपाळी करायला आता सुरुवात करूया. चला तर मग.
हा मी मैदा अर्धा किलो घेतलेला आहे चाळून आणि या अर्धा किलो मैद्यासाठी मी दोनशे ग्रॅम पिठी साखर चाळून घेतली आहे आणि हे मी शंभर ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे साजूक तूप आहे, आपण आता गरम नंतर करणार आहोत मैद्यामध्ये घालण्यासाठी. आणि हे आपण चिमूट मीठ घालणार आहोत आतमध्ये, चवीनुसार, जास्त घालायचं नाही, अगदी चिमूट घालणार आहोत. तर आपण सर्वप्रथम मैद्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अर्धा किलो मैद्याला दोनशे ग्रॅम पिठी साखर घातलेली आहे आणि प परफेक्ट प्रमाण आहे. जास्त साखर झाली तर तुमच्या शंकरपाळ्या आहे त्या तेलात विरघळू शकतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे परफेक्ट असावं. आता थोडंसं आपण मीठ घालूया. साखर मिक्स केलेली आहे मैदा आणि साखर, त्यामुळे चिमूट मीठ घातलेलं आहे. आणि हे हाताने छान असं मिक्स करून आता हे जे तूप आहे हे आपण आता गरम करून घेणार आहोत. तर हे फोडणीचं जे प भांडं असतं हे तुमच्याकडे पण असणार, हे सेम असं तुम्ही लक्षात ठेवा. बरोबर हे भांडं आपण गरम केल्यानंतर एवढं भा जे हे घट्ट तूप असताना हे भांडं तुमचं एवढं भरणार, थोडीशी जागा शिल्लक राहते. तर हे गरम केल्यानंतर पूर्ण भांडं भरून हे तूप घ्यायचं असं घट्टसर, थोडी जागा शिल्लक ठेवायची. तुमच्या लक्षात राहण्यासाठी हे भांडं बरोबर आहे. आणि हे बघा ब परफेक्ट भांडं भरलेलं आहे फोडणी पात्र. आणि असा धूर निघेपर्यंत गरम करायचं आणि चांगलं कडकडीत मोहन आता आपण हे मैद्यावर ओतायचं आहे. आणि लगेच हात घालायचा नाही, असे चमच्याने ते पीठ छान मिक्स करायचं आहे. असं हे कडकडीत मोहन आपण तुपाचं घातल्यामुळे, साजूक तुपाचं, आपल्या शंकरपाळ्या आहे ते एकदम अशा खारीसारख्या खुसखुशीत होतात. म्हणजे कुणीही अगदी खाऊ शकतो. कडक शंकरपाळी अजिबात होत नाही. पण तुपाचं प्रमाण परफेक्ट पाहिजे, साखरेचं, तुपाचं आणि मैद्याचं. आणि हे आपण हे बघा, हे असे साधारण मुटके असे झाले की चोळून घ्यायचे, म्हणजे असे मुटके व्हायला हवे, म्हणजे तुमचं मोहन हे मैद्याला खूप छान लागलेलं आहे. हा मेजरिंगचा कप आहे, या मेजरिंगच्या कपाने एक कप मी पाणी घेतलेलं आहे. आता किती पाणी लागतं ते आपण बघूया. घसकण पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी घेऊन आपण घट्टसर हे पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळताना देखील जसं चपातीला आपण पुरणपोळीला रगडून रगडून मळतो पीठ, तसं रगडून मळायचं नाही. अलगद ते आपल्याला असं गोळा करायचं आहे पीठ. शंकरपाळीला कधीही रगडायचं नाही पीठ, गुळगुळीत पीठ करायचं नाही. हे बघा, असं ओबडधोबडच पीठ फक्त आपण ते असं घ्यायचं आहे मळून हलक्या हाताने. त्यामुळे तुमची शंकरपाळी खुसखुशीत होणार. जास्त जर तुम्ही त्याला रगडलात तर तुमची शंकरपाळी कडक होईल. आता आपण हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तर आपण हे एक कप पाणी घेतलं होतं मेजरिंग कपाने, तर त्यातलं हे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे जवळजवळ पाऊण कप आपल्याला पाणी लागलेलं आहे आणि एवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे.
तर हे पाणी आपण जे घेतलं बरोबर पाऊण कप लागलं, तर हे तुम्ही प्रमाण लक्षात ठेवा. दहा मिनटं मग आहेत आपल्याकडे, तोपर्यंत बागेत फिरूया. वा वा वा, छान गुलाब फुललेले आहेत, मस्त. चला दहा मिनिटांनंतर आपण पिठाकडे वळलेलो आहोत आणि पीठ आपलं छान असं फुलून आलेलं आहे, भिजलेलं आहे छान. तर हे बघा, असं त्याचं टेक्स्चर पाहिजे, जशी खारी असते तशी ही आपली शंकरपाळी होणार आहे. असं पीठ आपण मळायचं आहे. गुळगुळीत पीठ मळलं तर आपली शंकरपाळी कडक होते, म्हणून हे जे पिठाचं टेक्स्चर तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीने हे तुमचं पीठ असलं पाहिजे. आणि आपण आता असं हलक्या हाताने गोळा करून लाटून घेऊया. लाटताना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही शंकरपाळी करताना, वाकडे तिकडे कसं पण लाटायचं आहे, कारण साईडने आपण ते कापूनच टाकणार आहोत, त्यामुळे ओबडधोबड कसंही लाटलात तरी काहीच हरकत नाही. ही पोळी थोडी जाडसरच लाटायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही. हे बघा, अशी मी ही लाटून घेतलेली आहे. आणि आता ह्या ज्या साईडच्या कडा आहेत, म्हणजे क्रॅक गेला आहे पिठाला साईडने, ते आपण आता कापून काढायचं आहे आणि एक चौकोन तयार करायचा आहे. जेवढे तुमच्या पिठाला लाटताना क्रॅक जास्त जातील तेवढी तुमची शंकरपाळी खुसखुशीत होणार, हे आपण लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेवढे क्रॅक जास्त तेवढी शंकरपाळी खुसखुशीत. अशा पद्धतीने हे सगळे साईड्स आपण कापून घ्यायचे. वा, असा सुंदर चौकोन आपण तयार केलेला आहे आणि अजिबात खाली चिकटलेला नाही, आपण पाहू शकता. हे बघा, साधारण एवढ्या जाडीची ही पोळी आपण लाटणार आहोत, कारण आपल्याला जास्त पातळ शंकरपाळी ही करायची नाही आहे. आपण पीठ देखील खाली लावलेलं नाही आहे, तरी पोळी अजिबात आपली चिकटलेही नाही आहे. आणि अशा पद्धतीने आता आपण चौकोनी शंकरपाळ्या कापणार आहोत. आपलं पीठ पण छान मळलं गेलं आहे. अतिशय सुंदर असे आपले हे पीठ जे आहे ते शंकरपाळ्या कापल्या जात आहेत. कडकही जास्त झालं नाही आहे आणि मऊही नाही, मध्यम झालेलं आहे मस्त. अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण कापून घेतल्या आहे. बघा, एवढ्या जाडीच्या मी कापलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या ताटामध्ये काढून ठेवायच्या आहेत. ह्या अजिबात एकमेकांना चिकटत नाही, जरी तुमच्या एकत्र जरी झाल्या तरी त्या अजिबात चिकटत नाहीत, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. चला, अशा पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळ्या आता पिठाच्या करून घेऊया आणि त्यानंतर सगळ्या एकत्र आपण तळायला घेऊया. तर ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी करून घेतलेल्या आहेत. मी एकटीच करते, त्यामुळे मला हे मी सगळ्या एकत्र कापून घेतल्यात आधी आणि नंतर तळायला सुरुवात करते. तर तेल मी आता गरम करत ठेवलेलं आहे, चेक करूया. तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. सुरुवातीला जरा जास्त गरम करायचं तेल आणि नंतर मीडियम गॅसवर तळायचे आहे. तर आपण हे असेच सोडलेले आहेत तेलामध्ये. एक मिनिट त्यांना अजिबात हलवायचं नाही, ते स्वतःच बाजूला सरकतील, जसे त्या तळल्या जातील बाजूला सरकतील. आपण त्याला सावकाश असा झारा बाजूने लावायचा आहे फक्त.
टाकल्या टाकल्या त्याला अजिबात हलवायचं नाही. चला आता आपल्या शंकरपाळ्यांचा रंग असा छान बदली झालेला आहे. तर जास्त काळ्या काळ्याच्या नाही आहेत, कारण नंतर त्यांची प्रोसेस त्यांची चालूच असते. तर एवढ्या रंगापर्यंत साधारण झाल्या की आपण त्या काढायच्या आहेत, कारण त्यांची प्रोसेस जी तळण्याची असते ही चालूच असते, त्यामुळे त्या आणखीन थोड्या डार्क होतात नंतर आपण काढल्यानंतर. चला अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण आता बॅच बाय बॅच आता तळून घेऊया. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, मस्त. अशा अलगद आपण ह्या झाऱ्याने हलवायच्या आहेत. एकही शंकरपाळी आपली तेलामध्ये विरघळलेली नाही आहे, आपण पाहू शकता. म्हणजे आपलं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे साखरेचं, तुपाचं. त्यामुळे प्रमाण हे परफेक्ट हवं शंकरपाळी करताना, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या तेलात अजिबात विरघळत नाहीत. चला अशा पद्धतीने आपल्या सगळ्या शंकरपाळ्या मस्त अशा छान रंग आलेला आहे, तळून झालेल्या आहेत आणि अतिशय सुंदर अशा शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आपण सगळ्या आता काढून घेतलेल्या आहेत. वा, छान दिसत आहेत. आपण पाहू शकता फरक यामध्ये, रंग पण किती छान आता आलेला आहे आणि त्याच्या जाडीमध्ये पण फरक आलेला आहे की टम्म फुगल्या आहेत बघा आपल्या शंकरपाळ्या आणि आतून अशा खुसखुशीत. हे बघा तुम्हाला मी आता तोडून दाखवते. वा, किती सहज तुटली गेली बघा आणि आतमध्ये अगदी मस्त अशी खुसखुशीत झाली आहे, छान तळली गेली आहे. आपलं प्रमाण परफेक्ट असेल की अशा आपल्या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत होतात. त्यामुळे असं प्रमाण घ्या मैत्रिणींनो आणि अशा सुंदर शंकरपाळ्या बनवा दिवाळीला. वा,
अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत शंकरपाळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आपण त्या केलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडतील. अर्धा किलो मैद्याचं प्रमाण आपल्याला दाखवलेलं आहे. चला तर मग आशा करते आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद देते. नमस्कार.